मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख जे बघतात ते काही चर्चा असणार आहे. फक्त मी एक रिक्वेस्ट करणार आहे की प्लीज सपोर्ट करा आणि हा जो लाईव्ह आहे हे बघत चला. आणि तुम्हाला काही प्रश्न असले, कुठं घर खरेदी करायचं, कुठं जागा खरेदी करायचं, तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा तुम्ही. कृपया या व्हिडिओला फॅमिलीमध्ये आणि लोकांमध्ये पण शेअर करत चला. नुसतं एकट्यामध्ये माहिती घेऊन जमणार का? नाही ना. तर मित्रांनो, काल पण लाईव्ह आलो होतो आणि काल संध्याकाळी पण एक व्हिडिओ अपलोड केला होता. आणि अशीच बसून माहिती का देतो माहिती का? ह्याचं उत्तर हेच आहे. आता का माहिती देतो ह्याचं उत्तर हेच आहे की बरेचशा प्रॉपर्ट्या आलेल्या आहे आणि जाऊन जाऊन माणूस किती पळू शकतो तुम्ही सांगावं. एवढी रनिंग करणं सोपं नाहीये आजच्या काळामध्ये. आपण राहायला इथं आहे, घर जो आहे तो एक कात्रजला आहे विकायला आणि त्या घराची किंमत मालकांनी पन्नास लाख रुपये ठेवलेली आहे. बरेचशा वेगवेगळ्या प्रॉपर्टी आहे. दुसरी जी प्रॉपर्टी आहे उरली कांचनमध्ये आहे, डायरेक्ट एका गुंठ्यामध्ये बांधलेले दोन मजलीचे रो हाऊस आहे, ते पंचेचाळीस लाखामध्ये विकायचं. मग त्यानंतर आळंदी मरकळ येथे पण आहे ती प्रॉपर्टी, ते पण विकायचे आहे. अजून एवढे फ्लॅट आहे की विचारू नका. आता माणूस बघा काय होतं माहिती का, लोकांनी चॅनलला सबस्क्राईब, बेल नोटिफिकेशन ऑल केलं तर तेव्हा त्यांना प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटणार आहे. आपल्याला मेन इम्पॉर्टंट काय माहिती का, आपल्याला इन्फॉर्मेशन भेटणं खूप गरजेचं आहे. आणि काही लोक असे आहे की तीच इन्फॉर्मेशन घेत नाही आणि कॉल करत बसतात की तो व्हिडिओ बघितला होता, तो घर बघितला होता त्या व्हिडिओ मधला. तर बघा ताई दादा, इकडं हजारो व्हिडिओ टाकलेले. आता नेमकं मला काय कळणार की ही कुठल्या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही बोलतात? तुम्ही कम्प्युटरला पण सांगितलं ना तर तो पण उत्तर देऊ शकत नाही. मी तर एक साधा सामान्य माणूस आहे. मी जे सांगतो तेवढं तुम्ही ऐकलं तर खरं तुमचा फायदा होणार आहे.
मी बोलत असतो की तुम्ही व्हिडिओ बघत चला आणि जे लोक बघतात ना त्यांना एक एक इन्फॉर्मेशन भेटत राहते. नुसतं कॉल करण्यामध्ये काही अर्थ नाहीये, कारण की तुम्ही कॉल केलं तर त्याचं उत्तर माझ्याकडं नसणार, कारण की तुम्ही दुसरी प्रॉपर्टी बघितलेली आहे आणि तुम्ही डायरेक्ट कॉल करतात तर ते कसं होणार आहे, बरोबर? ओके, मला व्हॉट्सअपला मेसेज पाठवा ना. मला जे तुम्ही मेसेज टाईप करतात ना, माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज पाठवू शकता दादा. काय काळजी करू नका, बरेचशा प्रॉपर्टी आलेले. आता मी व्हॉट्सअपला मेसेज का सांगतो, बरेचशे व्हिडिओमध्ये चालू केलेले की तुम्ही व्हॉट्सअपला मला तुम्हाला कुठल्या लोकेशनला घर पाहिजे, कुठल्या लोकेशनला जागा पाहिजे, मला व्हॉट्सअपला मेसेज पाठवलं ना, मी तुम्हाला लगेच सर्च करून सांगू शकतो की हा ते घर आहे आपल्याकडं, हा ती जागा आहे आपल्याकडं. म्हणजे तुमचं काम चुटकी बजाके म्हणजे चुटकी बजाके म्हणजे चुटकी वाजूनच होऊन जाणार आहे, कारण की एवढ्या प्रॉपर्ट्या आलेल्या आहे. बरं, ज्या लोकांना रेंटवर घर पाहिजे असेल तर ते लोक पण मला व्हॉट्सअपला संपर्क करू शकतात, रेंटवर कुठं पाहिजे. ओके, आणि ज्यांना जागा, घर, फ्लॅट विकायचे असेल तर ते त्या लोकांनी जाहिरातीमध्ये सपोर्ट करायला पाहिजे. आता दोन प्रकारचे ह्याच्यामध्ये ऑप्शन, एक तर बघा तुमचाच नंबर तिथे येणार आहे आणि डायरेक्ट जे बघणारे लोक आहे व्ह्युअर्स, ते लगेच तुम्हाला कॉल करणार आहे की तुमची जाहिरात बघितली, तुमचं घर विकायचं आहे, तुमचा नंबर बघितला, तर म्हणजे तुम्हाला एक रुपया कोणाला कमिशन द्यायची गरज नाही. डायरेक्ट बायर बरोबर म्हणजे घेणाऱ्या लोकांबरोबर तुमचा संपर्क होऊ शकतो. पण जाहिरात करायचे पैसे लागणार आहे, फ्रीमध्ये मी येऊ शकत नाही नुसतं व्हिडिओसाठी, हे लक्षामध्ये ठेवा. त्या जाहिरातचे तुम्हाला पेड करायला लागणार आहे. बघा ताई दादा, बरेचसे असे लोक आहे की त्यांचे घर आहे पुण्यामध्ये, इथं आहे तिथं आहे, पण त्यांना नीट त्यांची जाहिरात जात नाही लोकांपर्यंत.
लोकांपर्यंत त्यांची जाहिरात नीट जात नाही. हे मोठा एक प्रॉब्लेम झालेला आहे. बरेचसे वेबसाईट असतात, माणूस काय करतो तिकडं टाकतो यार, आपला जी प्रॉपर्टी आहे ती टाकतो, पण लोक नीट बघत नाही, लोकांना उलटे सुलटेच कॉल असतात. पण आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती तुम्ही जाहिरात केली तर तुम्हाला एकदम आरामशीर जे घेणारे लोक असणारे ते तुम्हाला कॉल करू शकतात, हंड्रेड पर्सेंट शुअर आहे. बघा ताई दादा, थोडंसं बघा चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही ते चेक करा आणि लाईक केलं का नाही तुम्ही बघा, लाईकचं बटन दाबलं का नाही तेवढं लाईक करावं. आणि मला एक कमेंट लिहा की तुम्ही माझे हे जे व्हिडिओ आहे कुठल्या राज्यातून पाहतात, पुण्यामधून आहे का पुण्याच्या बाहेरून बघतात तुम्ही, तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडं जी प्रॉपर्टी आहे विकायला, बघा मोस्टली आपण काय करू राहिले माहिती आहे का, मोस्टली जे चांगले चांगले आहे ना सात बारा खरेदी खतवाल्या, ते प्रॉपर्ट्यांची पहिला आपण इन्फॉर्मेशन देऊ राहिलेलो. कात्रज सारखा जो एरिया आहे तिकडं कमीत कमी चार ते पाच घरं विकायला आलेली, कात्रज साईडला चार ते पाच घरं आलेले. कात्रजचा लोकेशन पण सुंदर लोकेशन आहे, भारी भारी लोकेशन एकदम बघायला गेलं तर. आणि खूप भारी लोकेशनवरती प्रॉपर्ट्या चांगल्या चांगल्या येऊ राहिलेले. बघा काय होतं माहिती का, आपण बघा व्हिडिओ बनवायला मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण लोक बघत नाही, तेच प्रॉब्लेम येऊन जातो. स्टार्टिंगचा इंट्रो बघणार आणि नंबर हुडकणार आणि डायरेक्टली कॉल करायला चालू करणार. जोपर्यंत आपल्या प्रत्येक व्हिडिओला लाख लाख व्ह्यूज जात नाही तोपर्यंत मला असं वाटतं की शक्य नाही ते बाहेर जाऊन व्हिडिओ बनवणं. काहीतरी बेनिफिट भेटलं पाहिजे. बरोबर आहे का चुकीचं बोलतो मी, तुम्ही सांगा मला. आणि ते लाख व्ह्यूज कसं काय जाऊ शकतात जोपर्यंत तुम्ही आपले आपले बोलून हे जे चॅनलचे व्हिडिओ जे आहे ना आपले स्वतःचे बोलून तुम्ही बघा चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि लाईक बटन दाबून आणि ह्या व्हिडिओंना मित्रांमध्ये रिलेटिव्हमध्ये कितीतरी हजारो लोक बघतात, त्या लोकांनी शेअर केलं तर त्या हिशोबामध्ये आपले लाख लाख व्ह्यूज जाऊ शकतात.
आणि माझ्याकडं एवढ्या प्रॉपर्टी आहे, मी एकही एकही वेळ मध्ये ना मी काय केलं होतं, फ्रीमध्ये नंबर द्यायला पण चालू केलं होतं. आता ते फ्रीमध्ये नंबर म्हणजे देत होतो त्यावेळेस एक रुपयाचा फायदा नाही मला. मला असं वाटलं की लोक बघणार त्या व्हिडिओंना, पण लोकांनी नाही बघितलं. डायरेक्ट मला कॉल यायचे की मालकांचे नंबर द्या साहेब तुम्ही. आता त्या मालकांनी पण एक रुपया नाही दिला आणि समोरून पण पण आपण घेत नाही पैसे. तर तुम्ही मला सांगा की हे कुठपर्यंत योग्य असणार आहे? नाही. बघा, कमीत कमी माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाख, दोन लाख, चार लाख असे व्ह्यूज गेले तर या यूट्यूबवरून काहीतरी पैसा मला भेटू शकतो उत्पन्न. पण इथून पण नाही आणि फ्रीमध्ये नंबर कसं काय वाटू शकतो मी? आता तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलतर्फे थेट मालकांचे नंबर तुमच्यापर्यंत पोहोचावे, तर मी तयार आहे, मी द्यायला तयार आहे मालकांचे नंबर वेगवेगळ्या लोकेशनचे, खरं द्यायला तयार आहे. पण तुम्ही तयार नाही हो. प्रॉब्लेम काय माहिती का, तुम्ही तयार नाही. कसं तयार नाही माहिती का? तुम्ही व्हिडिओ बघायला पाहिजे, माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करायला पाहिजे आणि शेअर करायला पाहिजे. तुम्ही पण विचार करायला पाहिजे की ह्यांचे लाख दोन लाख कसे काय व्ह्यूज जाऊ शकतात. आणि माझा हा जो चॅनल बनवण्याचा मकसदच असा आहे की फ्रीमध्ये तुमच्यासाठी मालकांचे नंबर मी आणू, मालकांच्या प्रॉपर्टी आणू. पुणे असू द्या, मुंबई असू द्या, महाराष्ट्रामधल्या वेगवेगळे लोकेशन असू द्या, डायरेक्टली मालकाबरोबर तुम्हाला कनेक्ट करून देऊ. पण प्रॉब्लेम हेच आहे की मी एकदमच लिडून काम करू शकत नाही एकदम. मला काहीतरी काहीतरी व्हॅल्यू पाहिजे का नाही, दोन पैसे भेटले पाहिजे का नाही, तुमच्याकडून नाही हो, या यूट्यूबचे व्हिडिओ चालले पाहिजे. आता इकडे व्ह्यूजच येत नाही तर कसं काय मी फ्रीमध्ये मालकांचे नंबर देऊ शकतो? कुठून तरी फायदा व्हायला पाहिजे हो. बरोबर बोलतो का चुकीचं बोलतो तुम्ही सांगा मला. आणि ताई दादा, खूप माणूस जो आहे ना विचार करतो, खूप विचार करतो की आपल्याला घर खरेदी करायचंय. खूप विचार करून हे स्वप्न असतात, एखादं घर खरेदी करायचं, जागा खरेदी करायची, हे खूप मोठे स्वप्न असतात माणसांचे.
पण आपण हे का बघत नाही की तो माणूस खरं असणार का खोटा असणार? त्याच्या शब्दाला बळी नाही पडायचं, त्याच्या शब्दाला बळी नाही पडायचं. का नाही पडायचं माहिती का? मेन इम्पॉर्टंट जे आहे, तुम्ही वकिलाला पेपर दाखवा, त्याचे कागदपत्र दाखवा त्या प्रॉपर्टीचे, मगच टोकन द्या तुम्ही. जोपर्यंत जागा तुम्ही खरेदी करतात, भले ती नॉन ॲग्रिकल्चर असू द्या, त्याचा अकरा लोकांमध्ये सात बारा असू द्या, तुम्ही पॉवर ऑफ अटर्नीवर खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. पण त्याचा सात बारा बघा त्या जमिनीचा, की बरोबर आहे का नाही, सात बारा झालं का नाही, खरेदी खत झालं का नाही, असं नोटरीवरती किंवा असं छोटंसं एखादं एक दोन रुपयाच्या स्टॅम्पवरती जागा लिहून पैसे देऊ नका अशा लोकांना. आणि जे स्थानिक लोक आहे आपले महाराष्ट्रीयन, मोस्टली त्यांच्याबरोबर व्यवहार करावं. आता तुम्ही बोलणार आपलेच लोक आपल्याला फसवतात. आता ते का माणूस फसतो माहिती का तुम्हाला? की आपण नीट लक्ष देत नाही, नीट लक्ष देत नाही म्हणून माणूस फसून जातोय. खरं आहे का खोटं आहे तुम्ही सांगा. आपण एखादं घर बघतो, आपल्याला तो घर खरेदी करायचंय, पण आपण काय बघतो माहिती आहे का? तो माणसाचा ऑफिस बघतो, तो माणूस लय भारी दिसतो, त्याचा ऑफिस लय मोठं आहे आणि सिटी एरिया मध्ये आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांनी भाड्याने घेतलेले तो ऑफिस, त्या ऑफिसचा रेंट तो तीस तीस चाळीस हजार भरत असेल. आणि आपल्याला विचार करायला पाहिजे आपण की आपण कोणाबरोबर डील करतो, पहिलं तर ते लक्ष द्यायला पाहिजे की तो किती वर्षापासून या रिअल इस्टेटच्या धंद्यामध्ये आहे, ते आपण विचारपूस करून तेव्हा त्या माणसाबरोबर डील करायला पाहिजे. त्याच्याकडे रेराचं सर्टिफिकेट आहे का नाही ते पण बघायला पाहिजे. कमीत कमी नवीन असला तर चालन, पण रेराचं सर्टिफिकेट पाहिजे. आता आपले जुने जुने लोक आहे त्यांच्याकडे रेराचं सर्टिफिकेट नाही, पण रेराच्या पेक्षा बड त्यांची इमानदारी, ते तीस तीस वर्षापासून, पंचवीस वीस वर्षापासून, पंधरा वर्षापासून आणि स्थानिक लोक आहेत आणि रिअल इस्टेटमध्ये काम करतात ते लोक.
बरोबर आहे का नाही? त्यांच्याबरोबर डील करायला पाहिजे का नको? ते तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगणार, जे काही गोष्टी असणार ते क्लिअर क्लिअर सांगणार. आणि आपण जे घर खरेदी करायचं जे स्वप्न बघतो आपण, ते स्वप्न हे हे खरं होणार हे लक्षामध्ये ठेवा. पण कवा होणार? आपल्याला आजूबाजूला चांगले लोक भेटले पाहिजे. आणि ते चांगले लोक कसे काय शोधू शकतात आपण? त्यांच्या शब्दांना बळी पडायचं नाही, त्यांच्या बरोबर त्यांच्याबद्दल आपल्याला थोडंफार तरी माहिती घ्यायला पाहिजे, रिसर्च करायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण रिसर्च करत नाही, माहिती घेत नाही, तोपर्यंत फायदा होणार का? तुम्ही सांगा मला. नुसतं नुसतं काय पण म्हणजे कोण काय पण बोलतो त्याच्या शब्दांवरती विश्वास ठेवायचा, I think मला चुकीचं वाटतं, हे रॉंग आहे. बघा ताई दादा, तुम्ही कुठला पण आता व्यवहार करत असाल, बरोबर ना, पहिला त्या माणसाची थोडस टाइम द्या. मला माहिती आहे आजच्या घडीमध्ये टाइम नाही माणसाकडं, पण टाइम दिलं पाहिजे. त्या माणसाची थोडीशी इन्फॉर्मेशन घ्यायला पाहिजे की तो माणूस कोण आहे, किती वर्षापासून काम करतो, बरोबर आहे का चुकीचं बोलतो तुम्ही सांगा मला. इन्फॉर्मेशन घ्यायला पाहिजे का नको त्या माणसाची? बरं, तुम्ही कुठली पण जागा खरेदी करत असाल तर पहिला त्या एरियाची पण माहिती घ्यायला पाहिजे, हे लक्षामध्ये ठेवा. नाहीतर आज पुण्यामध्ये वेगवेगळ्या लोकेशनला वेगवेगळे तोड तोड काम चालू आहे, बरोबर ना? ते कशासाठी तुटलेले? आज लोक घाबरलेले की ती नॉन ऍग्रिकल्चर अकरा लोकांमध्ये जे सात बाऱ्यावाले प्लॉट ते नाही खरेदी करायला पाहिजे, खूप घाबरलेले लोक. पण तुम्ही विचार करा, जाऊन पहिला बघा किती जागा कुठं होती आणि त्याच्यावरती घर कवा बांधलं, काहीतरी कनेक्शन असणार हो ते तोडण्याच्या पाठीमागं, काहीतरी प्रॉब्लेम असणार, रिझन असणार आहे, तेव्हाच ते तोडलं असेल ना. हे कशामुळे झालं माहिती का? आपण त्या माणसाची नीट रिसर्च नाही केलं त्या माणसाची, हे लक्षामध्ये ठेवा. त्या माणसाबद्दल जो जो माणूस आपल्याला तो जागा विकत होतो त्याच्याबद्दल काही माहिती घेतली नाही आपण. काय झालं आपलं, आपण एकमेकांच्या भरोश्यावर बसले.
एकमेकांच्या ह्याच्यावरती बसले आपण आणि आपल्याला काय वाटलं की हा चांगली जागा आहे आणि उत्तम आहे. आपण काय बघित बघत होतं की सिटी एरियामध्ये आहे आणि त्यामुळं ते लपडं झालेले, हे लक्षामध्ये ठेवा. तुम्ही कुठं पण कुठलं घर खरेदी करत असाल किंवा जागा खरेदी करत असाल तर त्याची हिस्ट्री, त्याचा इतिहास नीट बारकाईने बघायला पाहिजे. का बघायला पाहिजे माहिती का तुम्हाला? की आपण पैसे लावतो, आपण काही चुचुके देत नाही त्यांना, पैसे लावतो आपण ताई दादा, आणि त्यामुळं आपलं पण थोडंसं टाइम द्यायला पाहिजे आपण. माझे शब्द तुम्हाला काहीतरी वाटणार, ते लहान पोरासारखे माझे शब्द वाटणार, पण मी जे बोलतो ना ते रिअल बोलतो, रिअल परिस्थिती सांगतो मी. आजच्या काळातली जी घटना होऊ राहिले ना पुण्यामध्ये, घरं तोडू राहिलेले, असं होऊ राहिलेले, तसं होऊ राहिलेले, तर त्याच घटना डोळ्याच्या वरती जे चष्मा चढवलेला ना तो चष्मा काढून जाऊन बघायला पाहिजे की काय झालं होतं. आणि जोपर्यंत माणूस बघत नाही, विचार करत नाही, तर माणूस शिकत नाही. आणि ते म्हणतात ना हिंदीमध्ये, सबक लेत नाही. ओके, मी बघा इथं येतो, माझे व्हिडिओ संध्याकाळचे असतात, त्याच्यामध्ये जास्त बोलू शकत नाही, कारण की त्याच्यामध्ये एक टाइम लिमिटेड असतो. जास्तीत जास्त पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवू शकतो, पण लाईव्ह मध्ये आपली चांगली चर्चा होऊ शकते. लोक जमले तर मी भरपूर बोलू शकतो. एवढं काही आपल्यासारखं ज्ञान आहे माझ्यामध्ये, एवढं हे आहे की मी एक एक तास गप्पा मारू शकतो. गप्पा नाही, कामाच्या गोष्टी बोलू शकतो इथं लाईव्ह मध्ये येऊन. पण लोकांनी बघावे, लोकांनी ऐकावे, कारण की मला जो एक्सपिरियन्स आहे गेल्या तीस वर्षापासून ह्या रिअल इस्टेटमध्ये कार्यरत आहे. खूप उतार चढाव बघितलेला आहे. कल्याणीनगर, विमाननगर, कोरेगाव पार्क जंगल होता डोळ्यासमोर, हे सगळे घर झालेले आहे आमच्या.
अहो चप्पलीवरती आणि सायकल पाय पाय पायी जाऊन ते जागा वगैरे घरं दाखवायचे आम्ही, सायकलीवरती फिरायचे आम्ही त्यावेळेस. वयाच्या पंधराव्या वर्षापासून या रिअल इस्टेटमध्ये काम करतो मी आणि खूप कष्ट करणारा माणूस आहे मी, हे लक्षामध्ये ठेवा. असं नाही की आज आलं पाच वर्षामध्ये चार वर्षामध्ये युट्यूबवरती येऊन काय पण बोलायचं, काय पण दाखवायचं, ते आपल्याला जमत नाही. आपला विषय जो आहे हा रिअल इस्टेटचाच विषय आहे आणि रिअल इस्टेट वरतीच आपण बोलत राहतो, कारण की बिचारे लोक बघणारे, आपल्याला ऐकणारे लोक आहे. आज माणसाला एक एक रुपया खूप, ते म्हणतात ना, बेशकिमती झालेला आहे, तशी गोष्ट झालेली आहे. आणि बघायला गेलं दहा लाखाला पण व्हॅल्यू राहिलेले नाहीये. तुम्ही दहा लाखाचं पण घर बघत असाल तर तो काय भेटणार सिटीमध्ये, ते पण माझे एवढे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सांगितलेले आहे. आपल्याकडं दहा लाखाचे पण आहे, बारा लाखाचे पण आहे, पंधरा वीस पन्नास साठ लाखाचे भरपूर अशा प्रॉपर्ट्या मौजूद आहेत. पण त्या जसा पैसा दिला तर तशी प्रॉपर्टी आपल्याला वापरायला भेटणार आहे, आपण घेऊ शकतो. चांगला पैसा लावला तर चांगल्या लोकेशन मध्ये आणि मोठे घर भेटणार आहे. आपण ज्या गोष्टी आपण विचार करू शकत नाही अशा काही गोष्टी आपल्या इथं घडत राहतात. आपण बोलतो आपल्याला भारी घर पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. बघा, एखादा चांगला एजंट असला तर तो तुम्हाला सुचवू शकतो की बघा तुम्ही असं पैसा दिला तर ह्या एरियामध्ये, ह्या परिसरामध्ये तुम्हाला इंडिपेंडंट हाऊस भेटू शकतो. किंवा असं टाइमपासवाला माणूस असलं, नवीन असलं तर आपला टाइम, खरं बोलतो, वेस्ट झाल्याशिवाय राहणार का? टाइम वेस्टच होणार ना. तर आपल्याला जागा घर खरेदी करायचं असलं तर मेन इम्पॉर्टंट काय आहे, चांगले लोक बघा, चांगले माणसं बघा, एक्सपिरियन्सवाले जे लोक असणार आहेत त्यांच्याबरोबरच डील करा. आणि ताई दादा, मी जे सांगत असतो ना, एक एक इन्फॉर्मेशन, एक बाय एक इंची इन्फॉर्मेशन आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो, पण लोकांनी ऐकलं तर तवा फायदा होणार आहे, बरोबर ना? चला, मी पुन्हा संध्याकाळी ना एकदा लाईव्ह येणार आहे. भरपूर बोलायचंय, आता वेळ नाहीये माझ्याकडे एवढा आणि तुमच्याकडे पण नसेल कदाचित, काहीतरी काम करत असाल तुम्ही. मी तुम्हाला था-, थांबवलं आणि त्या आणि तुम्ही थांबले, त्या त्याचाच मी खूप खूप आभारी आहे आणि खूप धन्यवाद करतो ताई दादा. तुमचा असाच प्रेम आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती असू द्या आणि माझ्या प्रॉपर्टीचे एक एक व्हिडिओ तुम्ही बघत चला. खूप खूप धन्यवाद करतो मी आपल्या सर्वांचा, खूप खूप आभारी आहे मी कासिम शेख. आणि भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज सोबत. संध्याकाळी खूप चांगली प्रॉपर्टी आणणार आहे. फक्त एकच मनापासून एक रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही बघत चला आणि व्हिडिओला शेअर करा. आणि मी एवढं बोलणार आहे की चोवीस तासामध्ये आपले लाख दोन लाख, मी हे बोलत नाही की फट करून जायला पाहिजे, चोवीस तासामध्ये आपले लाख दोन लाख व्ह्यूज गेले, टार्गेट आहे आपला व्ह्यूजचा दोन दोन तीन तीन लाख गेले तर मी तुमच्यासाठी खरं बोलतो, डायरेक्ट डायरेक्ट मालकांच्या प्रॉपर्ट्या, मालकांचे नंबर इथं आणणार आहे. बघा तुम्ही ब-, बाकीचे बघत असाल व्हिडिओ, पण हा जो चॅनल आहे हे तुमच्यासाठी स्टार्ट केलेलं आहे. इकडं डायरेक्ट डायरेक्ट मालकांचे नंबर, डायरेक्ट मालकांच्या प्रॉपर्टी आणणार. पण कवा? जोपर्यंत आपले लाख दोन लाख तीन लाख चार लाख व्ह्यूज जात नाही. जेव्हा मला कळालं की आपले एका दिवसामध्ये चोवीस तासामध्ये लाख लाख दोन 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 लाख चार चार लाख असे व्ह्यूज जाऊ राहिले, तर मी खरं बोलतो की मी तुमच्यासाठी थेट मालकांचे नंबर आणि मालकांच्या प्रॉपर्ट्या आणणार आहे. मला एक रुपया पण कमिशन नको त्यावेळेस, डायरेक्ट मालकांचे असले तर. ओके, चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.